नमस्कार, मी वृषाली, वृषालीज होममेड हॅपीनेसमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत कैरीचं तिखट चवीचं लोणचं कसं करायचं ते. ही रेसिपी माझ्या ताईची आहे. कित्येक वर्ष झाले मी तिच्या हातचं लोणचं खाते. चव सेम टू सेम असते, कधीही बदलत नाही. हे लोणचं टिकायला 1 ते 2 वर्ष आरामात टिकतं, अजिबात खराब होत नाही. कैरीच्या फोडी खूप मऊ पडत नाही, छान करकरीतच राहतात. चव ही अतिशय अप्रतिम असते. सगळ्यात महत्त्वाचं, ती ह्यासाठी कुठलाही बाहेरचा तयार लोणच्याचा मसाला वापरत नाही, घरीच स्वतः सगळा मसाला तयार करते. आणि ह्यासाठी तिने मला बऱ्याच छोट्या मोठ्या टिप्स सांगितल्या आहेत, त्या सगळ्याही मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अतिशय सुंदर कलरचं लोणचं तयार होतं. तर बघूया कैरीचं तिखट चवीचं लोणचं कसं करायचं. यासाठी मी 1 किलो लोणच्याची कैरी विकत घेतली आहे. ही मी रात्रभर पाण्यात भिजत ठेवली होती, म्हणजे देठाच्या बाजूनी जो चीक असतो तो सगळा सुटून मोकळा होतो. स्वच्छ धुतलेल्या कैऱ्या कॉटनच्या कपड्यांनी कोरड्या करून घ्यायच्या आहे. अजिबात एकही थेंब पाण्याचा त्याला लागायला नको. आणि ही कैरी मी सुरीनेच चिरणार आहे, कारण की मी जिथून कैऱ्या घेतल्या तिथे चिरणारे म्हणजे ते कैऱ्या फोडून देणारे अवेलेबल नव्हते, त्यामुळे मी घरीच कैरी चिरणार आहे. तुमच्याकडे जर ते फोडून देणारे लोकं असतील तर तुम्ही त्यांच्याचकडून फोडून घ्या. लोणच्याची कैरी ही अशी बघा छान करकरीत असते, त्याची बाट कडक असते. फोडून घेणाऱ्या लोकांकडनं जर तुम्ही कैरी फोडून घेतली तर तुम्हाला बाठीसहित हा गर पण मिळेल कैरीचा, त्यामुळे शक्यतो तुम्ही फोडूनच घ्या. मला ती सोय नव्हती, त्यामुळे मी घरीच सगळी कैरी चिरलेली आहे. अतिशय छान करकरीत कडक कैरी आहे. लोणच्याची कैरी आता खूप उपलब्ध आहे बाजारामध्ये, आरामात सहज मिळते. तिथेच फोडूनही देण्याची सोय पण असते बऱ्याच ठिकाणी. सगळ्या कैऱ्या मी सुरीने अशाच चिरून घेतल्या आहेत. चिरतानाची सगळ्यात महत्त्वाची काळजी, चिरल्यानंतरचीही सगळ्यात महत्त्वाची काळजी म्हणजे कुठलंही भांडं जे आपण यूज करणार आहोत नंतर त्याला, सुरीला जे सुती कापड आपण वाळवण्यासाठी यूज करणार आहोत किंवा जर ताटात जरी ठेवल्या सुकायला कैऱ्या तरीही चालेल, पण मोस्ट इम्पॉर्टंट की एकही पाण्याचा थेंबही त्याला कुठेही लागलेला नसावा, कारण एक जरी पाण्याचा थेंब असेल तर आपलं कैरीचं लोणचं खराब होऊ शकतं. त्यामुळे ही काळजी अगदी प्राकर्षाने आपल्याला सगळ्यांना घ्यायची आहे. आता ह्या सगळ्या फोडी चिरलेल्या मी एका पसरट भांड्यात घेतल्या. ह्या सगळ्याला मी हळद आणि मीठ लावून घेणार आहे. मी साधं मीठ घेतलं आहे, तुम्ही जर खडे मीठ घेतलं तर 1 किलोसाठी 1 ते 2 चमचे पुरेसं आहे. मी साधं मीठ घेतल्यामुळे मी 4 ते 5 चमचे घेतले, मी जरा जास्त घेतलं होतं, पण मी नंतर बघून ठरवलं आहे प्रमाण की किती घेतलं पाहिजे. एवढं 1 किलोसाठी हळद आणि मीठ पुरेसं वाटलं मला, त्यामुळे मी तेवढंच घातलं आहे त्याच्यामध्ये. आता हे सगळं व्यवस्थित लागलं गेलं पाहिजे सगळ्या फोडींना.
असं मिसळायचं आहे. मिसळून हे मी रात्रभर ठेवणार आहे. रात्रभर ठेवल्याने काय होईल की त्यातलं सगळं मॉइश्चर रिलीज होईल. आणि हळदीचं आणि मिठाचं पाणी बघू शकता तुम्ही, हे दुसऱ्या दिवशी सकाळी मी बघितल्यावर असं पाणी त्याला सुटलं आहे. हे हळद मिठाचं पाणी फेकून द्यायचं नाही, त्यामध्ये बडीशेप भाजायची, अप्रतिम चव येते. ही टीप माझी मैत्रीण ऐश्वर्याताई हिने दिली आहे. आता सगळ्या फोडी हळद मिठाच्या पाण्यातून काढून एका सुती कापड्यावर किंवा डायरेक्ट ताटातही सुकायला ठेवलं तरी चालतील. माझ्याकडे गॅलरीत प्रचंड ऊन येतं, पण प्रचंड पक्षीही येतात, त्यामुळे मी गॅलरीत ठेवायची रिस्क घेत नाही. तुमच्याकडे जर तसा काही प्रॉब्लेम नसेल तर तुम्ही कडकडीत उन्हात सगळ्या फोडी सुकवून घ्या. मी अशा एका सुती कपड्यावर ठेवल्या आणि फॅनखाली त्या संपूर्ण वाळवणार आहे. आता लोणच्याचा मसाला तयार करण्यासाठीचं साहित्य बघू. 1 वाटी मोहरीची डाळ, ही वजनी 200 ग्रॅम आहे. दोन्ही प्रकारची मिरची पावडर, हळद, मीठ, हिरा हिंग, लवंग, मिरे, बडीशेप, मेथी दाणे. 7 ते 8 इथे मी लवंगी मिरच्या घेतल्यात. माझ्याकडे बेडगी मिरची नव्हती. तुमच्याकडे जर बेडगी मिरची असेल तर बेडगी मिरचीच घ्या, त्याने कलरही सुंदर येतो आणि इतका तिखटपणा नसतो. शेंगदाण्याचं तेल हे वजनी पाऊण किलो आहे. ह्या मिरच्याच्या बिया सगळ्या अशा वेगळ्या करून घ्यायच्या आहेत, म्हणजे त्याचा तिखटपणा लोणच्यात उतरणार नाही. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता किती छान फोडी वाळल्या आहेत सगळ्या. फॅनखालीच सुकवल्या आहेत मी, पण अतिशय छान सुकल्या आहेत. आता एक लोखंडी कढलं घ्यायचं, त्यामध्ये 2 पळ्या तेल घेऊन, छोटी पळी आहे, 2 पळ्या तेल घेऊन हिरा हिंग तेलात तळून घ्यायचा आहे. हे तेल आपण शेवटी वापरणारच आहोत जेव्हा आपण लोणच्याचा मसाला तयार करू तेव्हा. आता असा हा अगदी मंद आचेवरच तळायचा आहे. अगदी 1 ते 2 मिनिट तळत राहायचा आहे, तो छान फुलतो. एका कढईत मी उरलेलं सगळं तेल गरम करायला ठेवलं आहे. असं धूर निघेल त्याच्यातनं इतपत आपल्याला तेल गरम करायचं आहे. तेवढं तेल गरम झालं की गॅस बंद करायचा. थोडंसं थंड होईपर्यंत आपण बाकीचे मसाले करून घेणार आहोत. मेथीदाणे, बडीशेप 1-1 चमचा मी दोन्ही एकत्रच भरड वाटणार आहे, अतिशय बारीक पावडर करायची नाही त्याची. त्यानंतर हिरा हिंग, मिरच्या पण दरदरीतच वाटायच्या आहे. आता तेलाची कढई खाली घ्यायची आणि इतपत गरम तेल चालेल, त्यामध्ये आपण मिरे आणि लवंगा टाकणार आहोत. बघा लवंग कशी फुलून वरती येते. ह्या लवंगाचा स्वादही ह्या तेलात उतरतो हां, आणि खूप छान त्याचा अरोमा यायला लागतो आपल्याला. कुणी कुणी बारीक पावडरही करून टाकतं, पण ताई म्हणाल्याप्रमाणे त्याचा रंग बदलतो. आता हे माझं कमी प्रमाणात आहे, पण जेव्हा जास्त प्रमाणात असतं तेव्हा लवंग मिरेचंही प्रमाण वाढतं, त्यामुळे लोणच्याचा कलर चेंज होतो. म्हणून ह्याची मी पावडर वगैरे काही केलेलं नाही आहे. अख्खे मसाले मी ह्यामध्ये टाकलेले आहेत, मिरे आणि लवंग.
तुम्ही बघू शकता छान फुलून सगळ्या लवंगावर येत आहे. इतपत तेल गरम चालेल. बाकीचेही मसाले आता जो क्रम सांगितला आहे त्याचप्रमाणे त्यामध्ये ॲड करायचं आहे, कारण प्रत्येकाचा ज्वलनबिंदू वेगळा आहे, त्यामुळे तेल जसं कडक आहे त्या प्रमाणात आपल्याला सांगितलं आहे की कुठली वस्तू आधी त्यामध्ये घातली पाहिजे. सगळ्यात पहिले मोहरीची डाळ घालायची, कारण ती कडक असते. आपलं तेल इतकंही गरम नाही आहे की मोहरीची डाळ फसफसून वरती आली आहे. बघू शकता तुम्ही, अगदी छोटे छोटेसे बुडबुडे त्याला दिसत आहेत, पण इतकं तेल मोहरीच्या डाळीला गरम असलेलं चालतं. म्हणून जो क्रम सांगितला आहे त्याचप्रमाणे आपल्याला त्या गरम तेलामध्ये एक एक मसाले ॲड करायचे. आता मेथीदाणे, बडीशेप. मेथीदाण्याची पावडर नाही केली आहे मी, अशी दरदरीतच वाटली आहे ती. जेव्हा मुरतं ना लोणचं तेव्हा तो जो मेथीदाणा येतो दाताखाली तो अतिशय अप्रतिम लागतो खाताना. बडीशेपसुद्धा छान लागते चवीला. हिंग ॲड करायचा आहे. हिंग मी कुटून बारीक केला आहे, क्वांटिटी कमी होती त्यामुळे मिक्सरमध्ये ते माझं बारीक झालं नाही. अप्रतिम येतोय हिंगाचा अरोमा. हिंगाचं प्रमाण थोडंसं कैरीच्या पदार्थांना जास्त ठेवायचं, चव खूप छान लागते, त्यामुळे मी थोडासा हिंग जरा जास्तच घालते. आता दोन्ही प्रकारचे रेड चिली पावडर, लाल तिखट आपण ॲड करायचं आहे. साधं लाल तिखट आणि काश्मीरी रेड चिली पावडर, ह्याने कलर अप्रतिम येतो काश्मीरी रेड चिली पावडरनी, ती नक्कीच घाला, अजिबात विसरू नका घालायला. बारीक बारीक नाही म्हणजे दरदरीत वाटलेली मिरची, हळद आणि मीठ असं हे सगळं आपण मिसळून घ्यायचं आहे. जसं जसं मिसळतोय तसं तसं कलर बघा तुम्ही कसा सुंदर सुंदर दिसतोय. रेड कलर दिसतोय, रेड, येलो, ऑरेंज सगळे कलर मिक्स झालेत. खूप छान मिसळून घ्यायचं आहे हे सगळं एकजीव. बघू शकता किती छान कलर आला आहे आपल्या लोणच्याच्या खाराला. आमच्याकडे खार सगळ्यांना प्रचंड आवडतो आणि मला तर प्रचंड लोणच्याचा खार अतिशय आवडीचा, म्हणून मी जरा जास्तच ठेवला आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही पण त्या प्रमाणात मोहरीची डाळ वाढवून ठेवू शकता. आता ते जे हिंगाचं तेल होतं आपलं उरलेलं तेही मी ह्यामध्ये ॲड केलं आहे. बघा तुम्ही, सुंदर कलर आला आहे आपल्या लोणच्याच्या खाराला. आता हे थोडंसं गरम आहे, हे पूर्ण थंड होतं, हाताला वाफ लागत नाही किंवा जेव्हा आपण भांडं बघतो तेव्हा तेही अतिशय थंड असतं. त्याच वेळेस आपल्याला ज्या आपल्या सुकलेल्या फोडी आहेत त्या ह्या लोणच्यामध्ये मिक्स करायच्या आहे. आता हे पूर्ण थंड झालं आहे म्हणून ह्या सगळ्या फोडी मी त्यामध्ये मिक्स करणार आहे. छान मिसळून घ्यायचं, सगळ्या फोडींना खार व्यवस्थित लागला पाहिजे असं. आता हे मिश्रण 2 ते 3 दिवस असंच ठेवायचं आपल्याला ह्याच भांड्यात. फक्त दिवसातून 1 ते 2 वेळा उघडून ते वर खाली करायचं आहे. नंतर एक काचेची बरणी घ्यायची, त्याला हिंगाची वाफ द्यायची. तव्यावर हिंग ठेवून त्याची वाफ देऊन त्या बरणीत हे लोणचं भरायचं, म्हणजे हे खराब होतच नाही. तरीही आपण हीही काळजी घ्यायची. नक्की करून बघा. रेसिपी आवडली की नाही मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. सगळ्यात महत्त्वाचं, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप धन्यवाद. भेटूया नेक्स्ट रेसिपीत. बाय.